अनेक ग्रह आणि उपग्रहांच्या मोहिमा यशस्वी केल्यानंतर भारत आता थेट अंतराळात आपलं स्थान पक्कं करण्यास सज्ज झालाय. भारत लवकरच अंतराळात आपलं स्वतःचं स्पेस स्टेशन उभारणार आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी ही घोषणा केली आहे. या स्पेस स्टेशनचं नाव Bharat Antariksha Station असणार आहे. 2035 पर्यंत अंतराळात भारताचं हे स्पेस स्टेशन तयार होईल. त्यानंतर 5च वर्षात म्हणजे 2040 पर्यंत भारतीय अंतराळवीर चंद्रावर उतरवण्याची योजना आखण्यात आली आहे. सध्या अंतराळात फक्त अमेरिका आणि चीन या दोन देशांचे स्पेस स्टेशन कार्यरत आहेत. यानंतर अशी कामगिरी करणारा भारत हा जगातला तिसरा देश ठरेल. ही प्रत्येक भारतीयासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असेल. याशिवाय 2025च्या शेवटी किंवा 2026च्या सुरुवातीला गगनयान मोहिमेअंतर्गत भारतीय अंतराळवीर आकाशात झेपावणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे येणारा काळ भारतीय अंतराळ संशोधनासाठी महत्त्वाचा आहे.